सर्वांना माझा नमस्कार आणि Devi Vaidya Vlogs तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता मी किचनमध्ये जाते स्वयंपाक करायला आणि आज खूप स्पेशल अशी भाजी असणार आहे आणि ती आहे हळदीची भाजी, ओल्या हळदीची भाजी. हो, आणि एवढी टेस्टी आणि हेल्दी असते ना ती, फक्त आपल्याला तुपामध्ये बनवायची आहे, दुसरं काही ॲड नाही करायचं आतमध्ये. मला खूप उशीर होतोय, तर चला मग मी जाते किचनमध्ये, तुमच्यासोबत ही भाजी शेअर करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लाईक प्लीज करा, कमेंट करा, है की नाही. चला आता मी जाते किचनमध्ये आणि तुम्हाला दाखवते काय काय सामान लागणार आहे, म्हणजे कोणकोणत्या भाज्या आपण ह्याच्यात यूज करणार हळदीच्या भाजीमध्ये. चला मग इथे मी सामान सगळं घेतले आता भाजीसाठी. इथे 4 टोमॅटो, 2 मोठी कांदी आणि ही हळद आहे बरं का. आता ह्याचं साल काढून आपल्याला खिसायची आहे. इथं मटार आणि ही गोबी, ही गोबी सगळीच टाकणार मी आणि ही अर्धी टाकणार कारण खूपच मोठी आहे. तर असं आहे. चला सगळं बारीक बारीक कापून घेते आणि लसूण अद्रकसुद्धा घ्यायची आहे बरं का आपल्याला. आता हे सगळं बारीक कापून घेते, खूप टाईम लागणार ह्याला, माहिती आहे का, खूपच टाईम. तर इथे मी अशी अर्धी गोबी कापून घेतली, बघू शकता. आता मी हे चॉपरमध्ये थोडी थोडी टाकून बारीक करून घेणार. बघू शकता मी अशी गोबी सगळी बारीक करून घेतली एकदम छान. आता हे सगळं बारीक करायचं राहिलंय, खूप टाईम लागतो. इथं अद्रक मी अशी खिसून घेतली छान, कांदासुद्धा बारीक केला आहे, टोमॅटो बारीक केला आहे. आणि आता हे तूप आहे, हे आपण टाकणार आहोत. बघा सिलपॅकच आहे, हे अर्ध तूप आपण टाकणार लागल तसं. कढईसुद्धा आता मी गॅसवर ठेवली आहे. चला आता भाजी करूया. तूप मी असं कढईमध्ये टाकून घेतलं आहे, येल्लो येल्लो दिसतंय कारण हे गाईचं तूप आहे. किती सुंदर दिसतंय ना, वाव. आता मी की नाही हळद आधी टाकणार आहे. हळद आपल्याला चांगली एकदम मस्त परतून घ्यायची आतमध्ये तुपामध्येच असं. नंतर कांदा टोमॅटो टाकणार. मग सगळी ही भाजीसुद्धा मला आता म्हणजे गोबी कापायची राहिली आहे, वाटाणा सगळं टाकून घ्यायचे सामान. चला हळद टाकून घेते. तर मी हळद आतमध्ये टाकली आहे. किती छान कलर दिसतोय ना, एकदम सोनेरी सोनेरी. हे बघा हे, वा एकदम बढिया. चला छान ह्याला असं परतून घेते, थोडा टाइम लागेल, कमी गॅसवर परतायची आपल्याला, जास्त नाही. तर हळद की नाही छान परतून झाली आहे, कलरसुद्धा बदलला आहे आता ह्याचा, थोडा ब्राऊन ब्राऊन झाला आहे. तर आपण ह्याच्यातनं आता कांदा टाकूया आणि मी अद्रक लसूण टाकून घेतला आहे आधीच. आता हे कांदा, आता ह्याला अजून 5 मिनिट आपण परतून घेऊ छान असं. बघा किती येल्लो येल्लो छान दिसते. नंतर टोमॅटो आणि मटर टाकूया. तर आता हे मटार न आपण आतमध्ये टाकूया. कांदा पण छान परतून झालाय आता.
सगळे टाकून देते. आणि आपल्याला पाणी बिलकुल नाही वापरायचं, फक्त तुपामध्येच फ्राय करायची भाजी सगळी. छान हलवून घेते. आणि आता टमॅटो टाकूया. टमॅटोसुद्धा टाकला आतमध्ये मी आणि ह्याला छान हलवूया. आणि आता सगळे मसाले टाकू आपण. काय नाही, फक्त लाल तिखट मीठच टाकायचं आहे आणि धने पावडर थोडी. तर इथे मी लाल पावडर, मीठ आणि धने पावडर टाकून घेतले असं. आता ह्याला छान हलवू आपण, मिक्स करूया. छान ह्याला 5 मिनिट की नाही शिजू द्यायचे. छान असं 10 मिनिट ह्याला शिजू दिलं मी छान. आता ही गोबी की नाही आपण थोडी थोडी करून टाकूया. एकदाच टाकली तर बसणार नाही, अर्धी अर्धी करून टाकते मी. तर इथं मी गोबी टाकली आहे आतमध्ये. इथे आहे थोडीशी, सगळी टाकली ना तर खाली सांडू शकते. आहा हा, काय सुंदर कलर आलाय ना. आणि टेस्टी पण अशीच लागणार आणि हेल्दीसुद्धा. आपल्याला पाणी थोडं पण नाही टाकायचं बरं का, फक्त तुपामध्ये करायची ही. आता ह्याला झाकून ठेवते थोड्या वेळ आणि नंतर ही टाकते. फुलगोबी ना अशी बॉईल करून घेते छान, कारण त्याच्यात की नाही किडे असतात बारीक बारीक, ते पण मरून जातील. आणि गोबीला की नाही असा उग्रवास असतो ना, तर तो सुद्धा निघून जाणार. आता हे झालंय, आता गॅस बंद करून घेते मी. आणि ही आता की नाही टाकून घेते आतमध्ये. आणि इथं बघू शकता आपण भाजी कशी होती. आ हा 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 हा, मस्त तूप वर आले. आ हा हा, एकदम भारी. आता हे टाकून घेते आतमध्ये. तर इथे मी आता गोबी अशी टाकून घेतली आणि कोथिंबीर ही सुद्धा आपल्याला सगळी टाकायची आहे. अशी एकदम भारी. आता याला हलवून घेते. हे बघू शकता इकडं तूप कसं कडीला सुटलंय छान एकदम. हे त्याला छान मिक्स करू आपण. कमी गॅसवर शिजू द्यायची आहे. बघू शकता मी कमीच गॅस ठेवलेला आहे, एकदम कमी. फुल गॅसवर नाही, फुल गॅसवर गेलं तर आपली भाजी जळून जाणार, म्हणजे करपणार. आ हा हा हा, मयूरचे पप्पा तर आज खुश होणार एकदम, त्यांची खूप फेवरेट आहे. मुलांना सुद्धा खूप खूप आवडते भाजी. आणि मी एक हातात मोबाईल आणि एक हाताने सगळा स्वयंपाक करते. लक्षात घ्या किती अवघड आहे माझी कंडिशन. आता हे मोबाईल बंद करते, सगळं पकडीनं धरून की नाही हलवून घेते छान, म्हणजे मिक्स करून घेते. तर माझा स्वयंपाक आता झालाय सगळा, चपाती आणि भाजी आणि ककडी असं जेवण असणार आहे आज एकदम छान. तुम्हाला भाजी दाखवते आता. आणि ह्या भाजीने 2 घंटे खाली माहिती आहे का, खूप टाइम लागतो, कारण सगळ्या भाज्या बारीक बारीक कापून घ्यायच्या असतात ना, त्याच्यासाठी टाइम लागतो, बाकी काही नाही. माझा हात दाखवते तुम्हाला कसा पिवळा पिवळा झाला आहे. हे बघा असा हळदीसारखाच आहे की नाही, खूप पिवळा झाला. चला भाजी दाखवते तुम्हाला. ही भाजी आता सगळी आपली तयार आहे शिजून. बघू शकता तेल असं, तेल नाही सॉरी तूप.
तेल बिलकुल यूज नाही करायचं ह्याला. अशी भाजी छान झाली, बघू शकता. चला, आम्ही जेवण करून घेतो. मयुरी सुद्धा आली आहे घरी आता. तर इथे मी भाजी अशी वाढून घेतली. बघू शकता किती तूप सुटले कडीला. आणि ह्याच्यात सुद्धा बघू शकता, इथं तूप आहे इकडे, एकदम भारी. हा, हे बघ हे. तर इथं मयुरी बसली जेवायला. कशी बेटा भाजी?
एकदम
भारी आहे. तिखट नाही ना?
तूप एवढे एवढे टाकले.
हो, तूप पप्पा बोलले होते तूप जास्त पाहिजे, तूप जास्त. आता आम्ही इथे जेवाय घेतलंय असं. इथे भाजी आपली.
किती मोठी?
किती मोठी म्हणजे दोन टाइम खायची ना आता, रात्री पण हीच भाजी खायची आहे की नाही?
ह्याचा काय कंटाळा येत नाही.
कंटाळा येत नाही आहे ना?
लय भारी लागतंय.
कंटाळा. दादा नाही ना, दादा आल्यावर जेवला आता ट्युशन मधून आहे ना. टॉवेल इथं सुकत घातली मयुरीनं हातपाय पुसून. माझा अजिंक्य आला कॉलेजहून, कॉलेज बॉय. उशीर झाला रे खूप.
4 तर वाजले.
म्हणजे 4 वाजले म्हणजे काहीच टाइम झाला नाही.
किती घंटे?
7ला गेलेला आहे सकाळी.
7ला गेलोय. 7, 8, 9 घंटे.
9 घंटे बाहेर. काय करणार आता, 8 दिवस असंच आहे. आता आजूची एक्झाम चालू आहे ना, त्यासाठी एवढा उशीर होतोय. भाजी कशी आहे बेटा?
लय भारी.
खरं?
आणखीन एकदा कर ना.
अजून एकदा? बापरे. बरं ठीक आहे, बघते पुन्हा.
आता नाही, संडेला कर.
का?
संडेला सुट्टी आहे ना.
संडेला पप्पा नॉनव्हेज आणतात ना.
नॉनव्हेज गेलं खड्ड्यात.
बाबा, काय बोललास? नॉनव्हेज गेलं खड्ड्यात? तसं बोलू नये. त्याच्यापेक्षा भारी झाली नॉनव्हेजपेक्षा.
मग
Thank you, thank you, thank you. खा खा.
कर, संडेला कर नॉनव्हेज नको.
त्याच्यानंच ही भाजी जास्त बनवली, म्हणलं 2 टाईम माझी पोरं खातील, माझी लेकरं, माझे नवरदेव. हा, अरे किती जास्त होती ती, कढईत हलवाय सुद्धा येईना गेली माहितीये का, एवढी जास्त होती भाजी.
फ्रायडेला आणायला सांग. व्हिडिओ काढलाय का रेसिपी?
असं हो काढला बाबा मी एकटीनच कसा तरी. मग स्पेशल भाजी तर काढावंच लागेल ना.
आमची पण काही गलती नाही, आम्हाला सुट्टी भेटत नाही आता.
हो बाबा, काय करणार. ठीक आहे, जेव शांतीसे.
आता 12वी चालू ना 2-3 दिवसात.
<laughs> खरं.
डोक्याची वाट.
इकडं बॉटल फेकली अशी पाण्याची, ही बघा सोफ्याच्या खाली अशी इथं इथं आराम करत होते मी.
डीमार्ट मधून मी बॉटल घेतली होती, अशीच घेतली होती ना बॉटल, बारकोड सगळं होतं, हो का नाही?
हा हा हा.
हा, ती मयुरीनं मुद्दामून ते एकदम लांबची बॉटल आणली, त्याच्यावर बारकोडच नाही.
हो, मग रिटर्न झाली.
हा,
खरी गोष्ट आहे. काय कर,
असा राग आला ना मला त्या दिवशी. हा,
तुला बॉटल टिकत नाही अजून, जाऊ दे बाबा.
मग स्टीलची बॉटल घे.
तुला टिकतच नाही, स्टीलच्या पण टिकत नाही तुला, जाऊ दे.
नाही, स्टीलचं फुटत नाही.
सगळ्यात तुटतोय, जाऊ दे तुझ्या नाही, तुला नाहीच जमत ते, जाऊ दे.
ठीक आहे, चल जेव आरामात. तर आज मी अशी नवीन भाजी तुमच्यासोबत शेअर केली आणि हिवाळ्यामध्ये ही खायलाच पाहिजे भाजी, माहिती आहे का, ओल्या हळदीची भाजी. आणि हळद तर माहिती आहे तुम्हाला सर्वांना की किती हेल्दी असते आपल्या बॉडीसाठी, आणि खास करून ओली हळद न त्याच्यापेक्षा जास्त हेल्दी असते, म्हणजे सुक्या हळदीपेक्षा. म्हणजे आपण ते सुक्कं पावडर हळदीचं खातो त्याच्यापेक्षा ओली हळद न खूपच गुणकारी आहे, माहिती आहे का. आणि आम्ही तर कोरोनामध्ये की नाही दूध हळद असंच प्यायचो, माहिती आहे का. ती पावडर भेटते ना म्हणजे पॅकेटमध्ये हळद, त्याच्यावर माझा विश्वासच नाही की एवढी गुणकारी असेल म्हणून. त्यासाठी कोरोनामध्ये की नाही मी ओली हळद आणून की नाही आम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एक टाइम दूध प्यायचो. आम्ही एक वाटी प्यायचो, मुलांना अर्धी अर्धी वाटी द्यायची.
हळदीचा दूध,
अर्धी वाटी अजिंक्य आहे त्याचा अभ्यास करतोय आणि मयुरी गेली ट्युशनला.
हळदीचा दूध.
हळदीचं दूध प्यायलाय ना अजिंक्य?
पण आता नाही पिणार मी.
मोठ्याने बोल.
नाही, हो पिलो आम्ही, आता नाही पिणार.
आता नाही पिणार, प्यायला पाहिजे आजू, मोठ्याने बोल.
नाही बाबा, नाही प्यायला पाहिजे.
<laughs> मुलं अशीच आहे, त्यांना हेल्थचं की नाही काही टेन्शनच नाही, माहिती आहे का. सगळं हेल्थचं टेन्शन नाही आपल्यालाच आहे.
ए मी फिट आहे, मी फिट आहे.
हो रे बाबा, फिट तर मी केले तुला मस्त एकदम हेल्दी हेल्दी खाऊ घालून आहे की नाही. बाहेरचे त्यासाठी तर जास्त खाऊ देत नाही मी तुला. ये नाही तर बोल ना थोडंसं. आजा मेरे बाबू, मी एकटीच काय दाखवू?
ए ए पोरं व्हिडिओ बघतात असं बोलू चिडवतात मग पोरं मला.
पोर आपल्या लेकराला आपण बाबूही म्हणू शकत नाही, आणि दुसरे तर सोना मोना टोना काही बोलतात.
अरे हसतात ग, हसतात ग.
माझा आजूवाला येते असं हसतील म्हणून हसू दे ना मग. आपण हसवणं म्हणजे आजू ती पण एक कलाच आहे अंगामध्ये, माहितीये का.
कपडे दाखवू कपडे.
<laughs> दाखव. तर हे अजिंक्यला तो क्लासेसला जाते ना, तर तिथून असं टी शर्ट भेटले त्यांना, आणि आता हे टी शर्ट त्यांना घालून जायचंय हप्त्यातून 3 दिवस है ना आजू.
3 दिवस, 4 दिवस व्हायचं.
4 दिवस धुवायचं म्हणे, 3 दिवस घालायचं आणि 3 दिवस धुवायचं आई ना, आहे ना. धुवावंच लागणार आहे माहितीये का, कारण माझ्या अजिंक्यला की नाही घाम खूप येतोय, त्यासाठी मला धुवावं पण लागणार आहे.
एकच कपडा द्या, दोन कपडे असते तर. गरम टी शर्ट आहे, गरम आहे.
हा क्वालिटी छान आहे, पण त्याचे पैसे वगैरे काय घेतले नाही, ते त्यांच्या ह्याच्यातूनच केलंय, <laughs> फीस मधूनच अरेंजमेंट केलंय.
पैसे पैसे, हा फीज मधून पैसे. हा हा,
ओय टीचर स्वतः बोललेले, आम्ही काय तुमच्याकडून पैसे, इंग्लिश मधून काय बोलली,
Free of cost.
Free of cost.
Fees एवढी भरली, साधा एक कपडा देत नाही.
मी शिकलेली पण माझा काही फायदा नाही शिकलेला 12वी.
फीज एवढी भरली, एकच कपडा देते, हे काय?
हो अजिंक्य बोलत होता 2 द्यायचे ना. हा आता एवढे अर्धा दिवस म्हणजे 6-7 घंटे तुम्ही क्लासेस मध्ये बसणार, चेहरा दिसत नाही अजून, तर तुम्ही 2 तरी टी शर्ट द्या ना मग. त्यांचं बरोबर आहे, पण त्यांना परवडाय पाहिजे ना अजून. किती मुलं आहेत ट्युशनला, किती म्हणजे काय गणित नाही, किती पोरं इथं.
काय परवडणार? किती काय सीईटीचे 150 मुलं आहेत. सीईटीचे असतील 120 130.
बरं जाऊ दे, दिलं ते बेस्ट आहे ना. कधी दिलं माहितीये का, आता 11वी संपून 12वी सुरू होईल, ते एक वर्ष तर असंच गेलं.
ना आता टी शर्ट भेटला तर एक वर्षच घालणार तुम्ही, माहितीये का?
एकच 1.5 वर्ष.
मेजरमेंट घेऊन 5-6 महिने झाले आहे की नाही?
1.5 वर्ष घालणार.
1.5 वर्ष.
मे पर्यंत क्लास असते.
हा, मे पर्यंत असणार. Okay okay. तर भाजी कशी होती आज आजची हळदीची?
CET द्यायची. आणखीन एकदा कर.
आणखी मग मला हेल्प करायला कुणी आहे का? किती भाज्या कटिंग करा हे ते.
मग काय करू मग? मी नसतो फ्री, मग मी काय करू बोलू?
तुम्ही आता फ्री नाही तर मी पण फ्री नाही <laughs> अशी भाजी करायला. ठीक आहे मग. आणि ही भाजी तुम्ही पण नक्की नक्की बनवा, ओल्या हळदीची भाजी, आणि खूप टेस्टी आणि हेल्दी होते. आणि मयूरचे पप्पा तर एवढे खुश होते ना, बोले महादू, मला महादू बोलतात ते <laughs> तुझे पप्पा. मी एवढी शिकलेली असली तरी अडाणीच आहे मी, आहे की नाही? तर ते बोलले की खरंच एवढी छान भाजी केलीस ना, मन खुश झालं माझं. म्हणलं काहीतरी बक्षीस द्या.
आईच्या तोंडाला लिपस्टिक लावण्यासाठी दोन दोन लिपस्टिक बघा.
<laughs>
आणखीन तिसरा कुठे आहे? तिसरं कुठे आहे ते बघ बघ बघ.
ही सिंदूर आहे, हे लिपस्टिक नाही. ही काय दाखवायलास?
नाही, तुला तोंडाला जे लिपस्टिक लावलंय ते काय म्हणतात पोटाला.
तोंडाला लावतेत का हॉटेलला लावतेत? ते त्याला बोलली की आजी की थोडी लिपस्टिक लावून दे, थोडीशी लावते.
आताच शॉर्ट घेण्याच्या आधी आई म्हटली लिपस्टिक आण, तर मी तीन चार लिपस्टिक घेऊन आलो. मला काय माहित कोणती लिपस्टिक आहे.
मग त्याला माहितच नाही.
हा, मला काय माहित कोणती लिपस्टिक आहे.
खरंच मुलांना काय माहित नसते. त्याला बोलली आजी की थोडी लिपस्टिक आणि थोडीशी लावली मी, जास्त नाही. बोलला आई मग तू कोणती लावतेस मला माहित नाही.
ए
मग ते की नाही सगळ्याच घेऊन आला माहितीये का बॉक्स मधल्या. तर असं आहे. आणि आमची पक पक भरपूर झाली.
चल चल, Bye bye.
आणि ही भाजी तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि आवडला व्हिडिओ तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
स्टार्टिंगला बोलायचं असतंय.
लास्टला पण बोलते, सुरुवातीला बोलते, मध्ये बोलते, कुठेही बोला. आपलंच राज आहे, आपलंच घर आहे, आपलाच व्हिडिओ, आपण काही बोलू शकता.
हे बघ, तू वाईट वाईट दिसेल बघ.
तू काहीतरी केलास मोबाईल मध्ये, असाच आहे माझा. तू पाठी हो. हा, आता आता ब्राईटनेस नाही होणार. पाठी हो तू, मला कळालं तू जवळ गेला की ब्राईटनेस वाढते त्याचा. एवढी पण बुद्धू नाही आई.
नाही नाही, ते नाही. हे बघ, हे लाईट, हे बघ, हे लाईटीचं रिफ्लेक्शन इथे येते.
आजकालच्या पोरांना काय वाटते, आई वडिलांना काहीच माहित नाही. पण आई वडील तुमच्या, आई वडील पण शिकलेलेच आहेत ना, अडाणी नाही.
अरे ऐक ना, हे लाईटचं रिफ्लेक्शन इथे येते.
मी म्हणते आई वडील अडाणी असते, त्यांनी गोल गोल फिरवलं असतं बोट, माहितीये का?
काय पण बोलू नको, काय पण बोलू नको, बोलू नको, बोलू नको, बोलू नको, काय पण.
काय पण अरे वा, कळतंय कळतंय. तू पाठीच हो आजू, तू अर्धाच येलास मध्ये.
अरे तू किती, तुझं किती डार्क चेहरा दिसायला.
तू पण डार्कच आहेस ना.
आता काहीतरी झालं.
ती नॉटंगीच करायला असं. जाऊ दे बाबा, आता अजिंक्यला अभ्यास करायचा. मी अभ्यास करत करत ते आला बेचारा इकडे उठून माझ्यासाठी. तर मग आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. प्लीज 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघताय तर प्लीज सपोर्ट करा, support करा, Support करा, सपोर्ट करा.
Thank you, thank you. Support करण्यासाठी thank you.
please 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 support करा. अजून जास्त सपोर्टची गरज आहे.
सपोर्ट करण्यासाठी thank you.
एवढ्या सपोर्टने काहीच नाही होणार माहिती का? डाळ पण नाही शिजणार माझी एवढ्या सपोर्टने, माहितीये का? तर डाळ शिजण्यासाठी, वरण खाण्यासाठी प्लीज प्लीज सपोर्ट करा. प्लीज माझे व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, पूर्ण व्हिडिओ बघा.
चला चला, 6 मिनिटाचा व्हिडिओ झालाय ते.
प्लीज प्लीज प्लीज. चला, bye bye bye, take care.
Bye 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 bye.